माझा हा पहिला मराठी चित्रपट आहे आणि पहिल्याच मराठी चित्रपटामध्ये लोकांनी इतकं प्रेम दिलं. मला वाळवी फार आवडला आणि वाळवीमध्ये मला स्वप्नील जोशींचं कॅरेक्टर खूप आवडलं. म्हणजे असं मला वाटलं की असं कॅरेक्टर मिळायला पाहिजे. तुमच्यासारखे छान जर्नलिस्ट भेटतात, प्रश्न विचारतात आणि एका कलावंतासाठी हेच इम्पॉर्टंट असतं ना, तो आयुष्यभर जी काय मेहनत करतो ते ह्याच एका मुमेंट्स चेरिश करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी करतो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि इंट्रोडक्शनची गरज नाही, कारण का वेड चित्रपटात ज्याने धुमाकूळ घातला तो अभिनेता माझ्यासोबत आहे. कसे आहात?
एकदम मजेत. तुम्ही कसे आहात?
मी खूप मस्त आणि अटायर फार सुंदर आहे. काय सांगाल एकंदरीतच, कोणी डिझाईन केलं?
हा मी स्वतः डिझाईन केलाय, पण संजय जलाल म्हणून माझे जे कपडे बनवतात त्यांच्याकडनं मग मी तो बनवून घेतला.
2023 वेड या चित्रपटाने सुरुवात झाली 2023ची आणि धडाकेबाज एंट्री झाली. काय म्हणतात की घराघरात पोहोचलेला अभिनेता असं. आता काय सांगाल की जेव्हा वेड हा चित्रपट प्रेक्षकांच्या आत्ता किती काय भावना आहेत किंवा आत्ता काय वाटतं?
आता पण खूप आनंद होतोय, कारण काय आहे की माझा हा पहिला मराठी चित्रपट आहे आणि पहिल्याच मराठी चित्रपटामध्ये लोकांनी इतकं प्रेम दिलं, इतकं ॲप्रिसिएशन मिळालं आणि नॉमिनेशन्स पण झाले, तर खूप आनंद मिळतोय.
पण कसं झालं की मराठीत जेव्हा वेड हा चित्रपट आला तेव्हा प्रेक्षकांनी तो उचलून धरला, पण त्यानंतर मराठीत तुम्ही आम्हाला दिसला नाही. तर आता कुठे येणार?
नाही, मला वेड नंतर माझा सिटी ऑफ ड्रीम झालं, त्याच्यानंतर जवान आला शाहरुख सरांबरोबर. मराठी आता 2-3 छान प्रोजेक्ट 2024 म्हणजे या वर्षी तुम्हाला दिसतील. जास्त काय सांगू नाही शकत, but it is going to be me and Ankush Chaudhari together starring in one very exciting project. त्याचं पोस्ट प्रोडक्शन झालेलं आहे आणि म्हणजे शूटिंग संपली आहे, पोस्ट प्रोडक्शन चालू झालं आहे आणि होपफुली 2024 मध्ये आपण एक धमाका बघू.
अगदीच. पण रेड कार्पेटवर येताना नेहमीच एक एक्साइटमेंट असते किंवा नर्वसनेस असते?
नर्वसनेस नसतो, एक्साइटमेंट असते. तुमच्यासारखे छान जर्नलिस्ट भेटतात, प्रश्न विचारतात आणि एका कलावंतासाठी हेच इम्पॉर्टंट असतं ना, तो आयुष्यभर जी काय मेहनत करतो ते ह्याच एका मुमेंट्स चेरिश करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी करतो आणि ते जेव्हा फलतृप्त होतात तेव्हा ईश्वराला, लोकांसाठी एक ग्रॅटिट्यूडची भावना येते. So it's more about feeling grateful, feeling a lot of gratitude for whatever God and the audiences have offered आणि एक उत्साह, आनंद असतो.
अगदीच. पण 2023 मधली किंवा मराठीमधील अशी कोणती मूवी आहे ज्यात मला काम करायचं होतं यार, किंवा तो रोल मी केला असता तर मी असा केला असता, अशी कोणती भूमिका आहे किंवा फिल्म आहे?
मला ना मराठीमध्ये वेड नंतर जेवढे चित्रपट पाहिले मी त्यामध्ये मला वाळवी फार आवडला आणि वाळवीमध्ये मला स्वप्नील जोशींचं कॅरेक्टर खूप आवडलं. म्हणजे असं मला वाटलं की असं कॅरेक्टर मिळायला पाहिजे.
अगदीच.
खूप मजा येईल.
तथास्तु. म्हणजे काय म्हणतात की अशी अशी भूमिका येऊ दे तुमच्यापर्यंत आणि पुढचा एक इंटरव्ह्यू असाच एक धडाकेबाज झाला पाहिजे, रेड कार्पेटवर न होता तो छान झाला पाहिजे. Thank you so much आणि एन्जॉय करा, आजचा दिवस तुमचा आहे.
Thank you, thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.